आज 15 ऑगस्टच्या निमित्तानं आज नगर अहिल्यानगर दक्षिणचे खासदार निलेश लंके आज बेलवंडी गावामध्ये, बेलवंडी जिल्हा परिषद गटामध्ये त्यांचा सत्कार समारंभ ठेवलेला आहे. तर सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी सर्वांनी हजर राहावं ही सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेबजी बोस, यानंतर माजी आमदार राहुलदादा जगताप हे सर्वजण इथं हजर राहणार आहेत. सर्वांनी खासदारांना जे आपले आपले प्रश्न असतील, आपल्या शेतकरी वर्गातले जे प्रश्न असतील, रस्ता असेल, लाईट असेल, वीज असेल, या सर्व गोष्टींसाठी विचार विनिमय आपण आज या ठिकाणी सर्व जिल्हा परिषद गट असेल, बेलवंडी गट असेल, सर्वांनी मांडावं असं मी सर्वांना एक विनंती करतो, आवाहन करतो की आपण ह्या कार्यक्रमाला, त्यांच्या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाला सर्वांनी हजर राहावं ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.